आणि यानंतर कुशाग्र बुद्धिमत्ता, तीव्र स्मरणशक्ती आणि वेगवान निर्णय क्षमता या तीन गुणांचा समुच्चय असलेले आपल्या सबंध महाराष्ट्राचा लोकनेता अर्थातच माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना विनंती करते की आम्हाला मार्गदर्शन करावं.
आजच्या कार्यक्रमाला ज्यांचे विचार आता तुम्हाला ऐकले ते कर्नाटकचे मंत्री नामदार शिवानंद पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी खासदार विशालदादा पाटील, यांचे विचार आपण या ठिकाणी ऐकले ते श्री जयंतराव पाटील, या ठिकाणी आता ज्यांचं आगमन झालं ते माजी खासदार संजय काका पाटील, आमदार अरुण लाड, आमदार रोहितदादा पाटील, आमचे जुने सहकारी विलास जगताप, या ठिकाणी अनेक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या सगळ्यांची नावं मी आता घेत बसत नाही. मला आठवत आहे की एकदा कधीतरी वसंतराव पाटील यांच्या आग्रहानं या भागात माझी एक भेट झाली होती आणि माझ्या या सगळ्या भेटीमध्ये दुष्काळी भाग आणि पाण्याचा प्रश्न यासंबंधी आमच्या भेटीमध्ये अतिशय आग्रहानं कुणी भूमिका या ठिकाणी मांडली असेल तर वसंतराव काका यांची आठवण ही मला करावीच लागते. कर्नाटक राज्य शेजारचं राज्य, आम्हा सगळ्यांचे साथी आहेत. अनेक लोक आम्हा लोकांचे विचार होते. मला आठवत आहे की माझ्या सुरुवातीच्या काळात महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री असताना एकोणीसशे अठ्ठावन्न आणि त्या कालखंडामध्ये रामकृष्ण हेगडे, देवराज अरसू हे आम्हा लोकांचे मैत्रीचे धागे होते.
देवराज अरसू हे शेतकऱ्यांच्या सुखदुःखाची समजूत होणारे एक आगळे वेगळे नेते होते. आणि रामकृष्ण हेगडे किती संकट आली तर त्या संकटावर मात करून आपलं राज्य पुढे नेता येईल याचा अखंड प्रयत्न हा त्यांच्याकडून त्या कालखंडामध्ये होत असे. आणि त्याच वेळेला महाराष्ट्रामध्ये दोन आमचे अतिशय ज्येष्ठ नेते की ज्यांनी कार्यकर्ते उभे केले, कार्यकर्त्यांना शक्ती दिली. राजकारणात संघर्ष असेल पण माणसं जोडणं, त्या माणसांना त्यांच्या गुणाची ओळख करणं आणि गुण जाणून घेऊन त्याला प्रोत्साहित करणं हे काम आयुष्यभर महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी केलं. आणि त्याच्यामध्ये वसंतदादा पाटील किंवा राजाराम पाटील यांच्या नावाचा हा उल्लेख करावा. सुरुवातीच्या काळामध्ये बापूंनी देशाचे प्रधानमंत्री चंद्रशेखर यांच्या समेत प्रचंड पदयात्रा काढली, तरुणांना एकत्र केलं आणि लोकांचं दुखणं हे मांडण्याचं काम केलं. आणि तशाच कामामध्ये सहकाराचा आधार घेऊन वसंतदादांनी काही संस्था उभ्या करण्याचा प्रयत्न हा त्यांच्या आयुष्यात त्यांनी अतिशय चांगल्या रीतीने केलं. आणि म्हणून हे दोन नेते, या दोन नेत्यातलं राजाराम बापू या व्यक्तिमत्वाचं आणि बसवराज काका यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध हे मी स्वतः पाहिले. बापूंनी लोकांच्या प्रश्नासाठी वेळ प्रसंगी संघर्ष केला, पण कार्यकर्त्यांना शक्ती देणं, प्रतिष्ठा वाढवणं हे अत्यंत महत्त्वाचं काम बापूंनी आपल्या आयुष्यामध्ये केलं. आणि त्याच्यामध्ये जे कर्तृत्ववान कार्यकर्त्यांची मालिका ही जी समाजात उभी केली त्याच्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बसवराज काका यांची आठवण ही निश्चित करावी लागेल. आणि म्हणून लोकांच्या सवलत, त्यांच्या सुखदुःखाची काळजी घेणं हे काम या नेतृत्वाने अखंड केलं. मी कधी कधी या भागात यायचो, पण आणखीन एक काम होतं. या देशातली द्राक्ष उत्पादक त्याची एक संघटना आम्ही लोकांनी बांधली आणि त्या संघटनेसाठी राज्याच्या अनेक जिल्ह्यातून उत्तम शेतकरी येत असत आणि त्या उत्तम शेतकऱ्यांच्या यादीमध्ये जत तालुका संख भाग याचा उल्लेख हा करावा लागेल, कारण इथं प्रतिकूल स्थिती असली तरी त्याच्यावर मात करून उत्तम प्रकारची फळबागाची शेती ही करण्याच्याबद्दलचं काम या भागातल्या कष्टकरी शेतकऱ्यांनी केलं. आणि अशा कामाला बसवराज काका यांचं प्रोत्साहन होतं. मला आनंद आहे की त्यांची पुढची पिढी सुभाषचंद्र आणि त्याचे सहकारी आज वडिलांचा हा किस्सा गिरवण्याचा प्रयत्न करतायत आणि आपल्या वडिलांनी ज्या पद्धतीनं शेतकऱ्याची सेवा केली त्याच पद्धतीनं या भागातल्या काळ्या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्याची जवळीक ठेवून त्यांना प्रोत्साहित करणं हे काम सुभाषचंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी करतात. तुमची माझी जबाबदारी आहे की आपण या नव्या पिढीला पूर्ण मदत करू, प्रोत्साहन देऊ आणि त्यांच्यामार्फत वडिलांचं अपूर्ण राहिलेलं जे काही काम असेल त्याची पूर्तता आपण करून घेऊ. हीच खऱ्या अर्थानं बसवराज पाटलांना श्रद्धांजली होईल ती या ठिकाणी मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. आपल्या व्यग्र दिनक्रमातून आणि प्रकृती ठीक नसतानाही आपण आज इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. एक बहुआयामी व्यक्तिमत्व, अष्टपैलू व्यक्तिमत्व, आपले खूप धन्यवाद. यानंतर.